श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर एक स्वामी सेवेकरी असेल तर आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत की मकर संक्रांतीला सुगड पूजा कशी करायची आणि नवरीचा ववसा म्हणजे काय, हे आज आपल्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यंदाही चौदा जानेवारीला देशभरात मोठ्या उत्साहानं हा सण साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात या दिवशी सवाष्ण महिला सुगड पूजा करतात आणि तुम्ही पहिल्यांदाच सुगड पूजा करणार असाल तर जाणून घ्या विधी, पूजा, साहित्यबद्दल. त्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये परंपरामध्ये सण, उत्साह, व्रतवैकल्य याला खूप महत्त्व दिलं जातं. नवीन वर्षातील पहिला मोठा सण म्हणजे मकर संक्रांत. आपल्या देशभरात हा सण वेगवेगळ्या नावाने पद्धतीने साजरा केला जातो. मात्र महाराष्ट्र महाराष्ट्रात या सणाला विशेष महत्त्व असून मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवस आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असा तीन सणाला खास महत्त्व आहे. मकर संक्रांतीला सवाष्ण महिला सुगड पूजा करतात आणि तुम्ही प्रथमच मकर संक्रांतीला सुगड पूजा करणार असाल तर जाणून घ्या सुगड पूजा विधी आणि साहित्याबद्दल. खरं तर सुगड हा शब्द मूळ शब्द हा सुघट असा आहे. शेतीमालांनी भरलेल्या घटाला सुघट असे काही काळानंतर या शब्दाला सुगड असं संबोधलं जाऊ लागलं.
म्हणतात.
आज प्रत्येक जण सुगड असाच त्याचा उच्चार केला जातो. मग संक्रांतीला तांब तांबड्या आणि काळ्या रंगाचे छोटे छोटा माठ म्हणजे घट, ज्यांना सुगड असं म्हटलं जातं. पूर्वीच्या काळात मातीचे घट नव्हते. अशा वेळी घरातील लहान गडव्याने सुगड पूजा केली जात होती. पण आज मकर संक्रांतीला आली की बाजारात तुम्हाला सहज तांब तांबड्या आणि काळ्या रंगाचे सुगड मिळून जाईल. या सुगडीमध्ये शेतकरी धान्य भरून त्याची पूजा केली जाते. सुगड पूजेसाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूत. मकर संक्रांतीला सुगड पूजेसाठी कुठलाही साहित्य राहू नये म्हणून एक लिस्ट तयार करा. मोठे काळे सुगड, त्याहून छोटे लाल किंवा तांबड्या रंगाचे सुगड, हे पाच सुगड तुम्हाला त्यामध्ये हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाचे लोंब्या आणि फूल मार्केटमधून तर मिळून जातील. हे आहेत त्याचे साहित्य. आणि सुगड पूजेस आधी ही तयारी करून ठेवा नक्की. आणि तुम्ही ज्या ठिकाणी सुगड पूजा करणार आहोत तिथे हे साहित्य जमा करून ठेवा.
तिथे पाट किंवा चौरंग, लाल रंगाचा कपडा, दिवा, रांगोळी, तांदूळ किंवा गहू, तिळगुळ आणि बाजारातून आणलेले काही साहित्य एकत्र ठेवायचं आहे. त्यानंतर मकर संक्रांतीला सुगड पूजा कशी करायची ते पाहूयात. आता ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ पुसून करून तिथे एक पाट किंवा चौरंग ठेवायचा. त्याच्याभोवती तुम्ही एक सुंदर रांगोळीसुद्धा काढू शकता. चौरंगावर लाल रंगाचा वस्त्र परिधान करून त्यावर तांदूळ किंवा गहू त्यावर तुम्ही तांदूळ किंवा गहू ठेवा. आता पाच सुगडाला पाच ठिकाणी उभं हळदी कुंकू लावा. आता ते सुगड तांदूळ किंवा गव्हावर स्थापन करा. त्या त्यानंतर सुगडामध्ये एक एक करून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद कुंकू आणि गव्हाच्या ओंब्या घाला. काळ्या रंगाचे मोठे सुगड खाली त्यावर लाल रंगाचे सुगड ठेवा. सुगडावर अक्षदा, फूल, हळद कुंकू वाहून मनोभावे पूजा करा. आता धूप दीप अर्पण करा. सुगडाला तिळाचे लाडू आणि हलव्याचे नैवेद्य दाखवतात. काही ठिकाणी हे सुगड महिलानंतर पाच जणांना वाण म्हणून देतात. नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा सण हा अतिशय खूप खास असतो, कारण पहिला मकर संक्रांत असतो त्यांचा.
तर नवरीचा वंसा म्हणजे काय?
महाराष्ट्रात मकर संक्रांतीला नवीन नवरीने वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येते. नवीन नवरीला काळी साडी घेतली जाते. त्याशिवाय हळदी कुंकूच्या दिवशी तिला हलव्याचे दागिने घातले जातात. या परंपरेनुसार पाच वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानांच्या वस्तू म्हणजे कुंकवाचा डब्बा, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मन मनीसर वाण म्हणून देतात. तर काही जण पंचवीस वर्ष काय काय वस्तू देत असतात. पहिला मकर संक्रांत ही माहेरी असते, त्यामुळे हा वंसा तुम्ही आई, काकू, सासू, नणंद, मामी किंवा वहिनी यापैकी कोणालाही घेऊ शकता. वंसा घेईपर्यंत महिला उपवास ठेवतात असं मानलं जातं बरं का. जर तुमची इच्छा असेल उपवास ठेवायचा तर तुम्ही ठेवू शकता, काय हरकत नाही नाही ठेवलं तरी.
पण.
तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.